अक्कलकोटमध्ये बसवप्पा नावाचा एक तेली, तेल विकणारा, राहत होता. तो गरीब होता, पण त्याची स्वामींवर निस्सीम श्रद्धा होती. तो रोज न चुकता स्वामींच्या दर्शनाला जात असे. काहीही झाले तरी स्वामींची सेवा सोडायची नाही, असा त्याचा नियम होता. एकदा स्वामी समर्थ अक्कलकोटच्या जवळच असलेल्या एका अरण्यात, जंगलात जाऊन बसले होते. दुपारची वेळ होती आणि ऊन मी म्हणत होते. बसवप्पा स्वामींच्या शोधात त्या निर्जन जंगलात पोहोचला. स्वामी एका झाडाखाली शांत बसले होते. बसवप्पाने स्वामींना नमस्कार केला. स्वामींनी त्याच्याकडे पाहिले आणि अचानक त्याला एक विचित्र आज्ञा केली. स्वामींनी समोरून जाणाऱ्या एका भल्या मोठ्या विषारी सापाकडे बोट दाखवले आणि बसवप्पाला म्हणाले, अरे बसवप्पा, तो बघ, तो साप, नाग चाललाय, त्याला पकड आणि आपल्या उपरण्यात, अंगरखयात बांधून घे. सामान्य माणूस असता तर घाबरून पळून गेला असता, पण बसवप्पाची श्रद्धा अढळ होती. स्वामींचा शब्द म्हणजे प्रमाण. त्याने क्षणाचाही विचार केला नाही. स्वामींची आज्ञा होताच तो त्या विषारी सापाच्या मागे धावला आणि त्याने निर्भयपणे त्या सापाला पकडले. त्याने तो साप आपल्या उपरण्यात गुंडाळून त्याची गाठ मारली. स्वामी हसले आणि म्हणाले, जा आता, हे गाठोडे घरी घेऊन जा, पण घरी जाईपर्यंत हे उघडून बघू नकोस. बसवप्पा ते गाठोडे घेऊन घरी आला. त्याची पत्नी त्याला बघून घाबरली की यांनी आज हे काय आणले आहे. बसवप्पाने स्वामींच्या आज्ञेनुसार घरात जाऊन ते उपरणे, गाठोडे सोडले आणि काय आश्चर्य, त्या गाठोड्यात साप नव्हता, तर त्या सापाचे रूपांतर सोन्याच्या लगडीत झाले होते. स्वामींनी एका गरीब भक्ताची गरिबी कायमची दूर केली होती. ज्याने मृत्यूची, सापाची भीती बाळगली नाही, त्याला स्वामींनी श्रीमंत केले.